Sharad Pawar यांनी मोदींच्या भटकत्या आत्म्याच्या वक्तव्यावरून जोरदार पलटवार केलेला आहे. महाराष्ट्रामध्ये 50 वर्षांपासून नाही तर 56 वर्षांपासून आत्मा भटकतोय. 56 वर्षांमध्ये इंदिरा गांधी पहिल्या, राजीव गांधी पाहिले, पण कधी मोदींसारखे कोणी पाहिलेले नाहीत, अशा शब्दामध्ये शरद पवार यांनी जोरदार घणाघात केलेला आहे. शरद पवार यांनी मोदींच्या भटकत्या आत्म्याच्या त्या वक्तव्यावरून आता जोरदार पलटवार केलेला आहे. महाराष्ट्रामध्ये 50 वर्षांपासून नाही तर 56 वर्षांपासून आत्मा भटकतोय अशी घणाघाती टीका आता पवारांनी केलेली आहे. 56 वर्षांमध्ये इंदिरा गांधी पाहिलेल्या आहेत, राजीव गांधी पाहिलेले आहेत, पण कधी मोदींसारखं कोणी पाहिलेलं नाही अशा शब्दामध्ये पवारांनी निशाणा साधलाय.
कि कुछ भटकती आत्माएं होती है, जिनकी इच्छाएं पूरी नहीं होती, जिनके सपने अधूरे रह जाते हैं, वो आत्माएं भटकती रहती हैं. हमारा maharashtra भी ऐसी भटकती आत्माओं का शिकार हो चुका है. आज से 45 साल पहले यहां के एक बड़े नेता ने अपनी महत्वाकांक्षा के लिए इस खेल की शुरुआत की.
देशाचा प्रधानमंत्री येतो आणि आमच्या टीका टिप्पणी करतो. माझ्या दृष्टीने तो आमचा बहुमान आहे, कारण त्यांना दुसरं कोणी दिसत नाही. आज कुठेही जाईल त्या ठिकाणी बोलतात की महाराष्ट्रामध्ये गेले 50 वर्ष एक आत्मा हा हिंडतोय म्हणजे सगळीकडे. त्यांना मला सांगायचं आहे की 50 नाही, मला विधानसभेत येऊन यंदा 56 वर्ष झाली.